आज या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समुद्र किनाऱ्यावर पर्यटनाच्या निमित्ताने आम्ही आलेलो आहे. रस्त्याने जात असताना अतिशय सुंदर असं वातावरण आहे. त्या पावसाळी वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं उन्हाळ्यातले एक प्रसिद्ध असणारं फळ जे आपल्याला आवडतं ते म्हणजे फणस. त्या फणसाचा आनंद घेण्यासाठी आज आम्ही आंबोली गावातील या ठिकाणी हॉटेल अनुराधा याजवळ थांबलेलो आहे. अनुराधा हॉटेलच्या समोर या ठिकाणचे सन्माननीय जे दाम्पत्य आहे ते सन्माननीय सावंत दाम्पत्य अतिशय कष्टातून चांगल्या पद्धतीने आपला मराठी बाणा जपत प्रामाणिकपणे व्यवसाय करतात. त्यांच्या परिसरामध्ये किंबहुना कोकणातील एक आवडतं फळ म्हणजे फणस आहे. फणसाचे एक बरेचसे प्रकार आहेत, त्यातला कापा फणस आम्ही आज खाण्यासाठी इथं घेतला होता. तो ताई आपण दाखवू शकता, कापा फणस आहे, अतिशय सुंदर आहे. एका डिश मध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये साधारणतः 7-8 फणस येतात. 25 रुपयाला ही एकंदरीत डिश किंवा एक प्लेट म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. उन्हाळ्यात साधारणतः मार्च ते मे अशा 2-3 महिन्यांमध्ये हे फळ अतिशय प्रचलित आहे, लोकप्रिय आहे. आणि ते कापण्यासाठी आपण पाहू शकता महाराष्ट्रामध्ये ज्याला आपण कोयता म्हणतो, परंतु कोकण भागामध्ये पाळ या हत्याराच्या माध्यमातून ते आपण गरे काढत असतो. काटेरी कवचाचं हे अतिशय एक फळ आहे आणि झाडावर असतं हे फळ, त्यामुळे या फळाचा आनंद एक वेगळाच असतो. चविष्ट गोडवा असणारं हे फळ जेवढं गोडवा देणार आहे त्यापेक्षा यांचा स्वभाव अतिशय महत्वाचा एक गोड आहे. मी या ठिकाणी सावंत परिवाराला धन्यवाद देईन. आम्ही पुण्यावरून आलो, अतिशय आत्मीयतेने त्यांनी आम्हाला हे फळ खाऊ घातलं. मालवणी भाषेमध्ये हे जे उरलेला भाग आहे त्याला शाळ असं म्हणतात, त्याचा उपयोग चाऱ्यासाठी देखील होत असतो. आणि आतमध्ये सुंदर अशी आटोळ्या आहेत, त्याचाही वापर आपण खाण्यासाठी करू शकतो. बी सदृश स्वरूपातील आटोळ्या आपण सगळेजण खाऊ शकतो. तर मित्रांनो, माझी सगळ्यांना विनंती राहील, आपण जर आंबोली परिसरामध्ये आला तर हॉटेल अनुराधाच्या समोर दाम्पत्य आहे सावंत हे कुटुंबीय अतिशय कष्टातून हे फळ या ठिकाणी आणतात. अतिशय कष्टदायक काम आहे आणि ते देऊन ग्राहकांना समाधानी करण्याचं काम करत असतात. मी इथं आलेल्या आमच्या राजगुरुनगर, पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर या हुतात्मा शिवराम हरी राजगुरूंच्या पुण्यभूमीतील आमच्या सगळ्या मित्रांचं स्वागत करतो आणि आनंदाने एक एक गरा खातो आणि पुढील प्रवासाला जातो. धन्यवाद.
रामकृष्ण.